जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरी बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट आहे म्हणजे मी तुला आज का बोलतोय कारण तू समजून घे समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं पोस्ट कर मी सांगणार म्हणजे तुम्ही काय म्हटला तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा नारायणगड आमचं काय माहिती काढ अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती तो ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरेची माहिती उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे ना त्या सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती तुम्हाला लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा फुल होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटतं का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजी गरून बोलतोय म्हणून घाने तुझा लाज वाटत का वैरे हा हो हलकट नालाय का ना तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये तुझ्या दम तू ये तू तुझ्या लागते पावला मी तू ये ना नाख पागल नामदेव शास्त्री अरे त्याच्याचा नामदेव शास्त्री जर नामदेव शास्त्री नाम त्याला वाटलं का की संत देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायणगड नारायणगडावरती फक्त सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापाने शिकवत जला तसा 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 तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हता भडव्या चुक्या हा तुझ्या माहिती अरे तुझ्या माहिती तुझ्या माहिती माहिती तुझ्या माहिती का तू जे आम्हाला माहित तू आम्हाला जे म्हणतोय माय त्या मातोश्रीवर जाऊन मातोश्री फोडून टाकू मग होत बांगड्या भरल्यात काय मातोश्री तू आजूबाजूला मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना ही पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग चालल्या येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भादर तुझ्या हातात देते की नाही बाग अरे कट्टू बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिकाही आहे कळलं ना तुला काय वाटलं तुला शिवायचं का काय तुला शिवायचं त्याच काय तुझ्या तुझ्या एवढा दम आहे ना तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंड ना तेवढा तुझा दम सुद्धा असेल ना येतो येतो तुला काय तुला काय वाटलं फोन करतील मला घाबरवशील अरे तुझ्यासारखे झाड बघितले आहेत त्या फोन नालाय का